नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत जे सामान्य कास्तकार बांधवांना वर्षाला 6,000 रुपये मिळत होते, जे मोदीचे 6,000 रुपये, जो मोदीचा 2,000चा हप्ता होता, आता याच्यामध्ये सरकार करणार आहे या ठिकाणी घसघशीत वाढ. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता मोदी सरकारकडून मिळणाऱ्या वार्षिक 6,000 रुपयाच्या रकमेत या ठिकाणी होणार घसघशीत वाढ. मग मोदी सरकारकडून मिळणारा 2,000चा हप्ता का वाढणार, कधी वाढणार, किती वाढणार, कसा वाढणार, या प्रत्येक प्रश्नाचा चोख उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता मोदी सरकारचे जे वर्षाला 6,000 रुपये आपल्याला मिळत होते या रकमेमध्ये आता घसघशीत वाढ होणार आहे. मग मोदी सरकारच्या वर्षाला मिळणाऱ्या 6,000 रुपयामध्ये मोदी सरकारचा जो वर्षातून तीनदा मिळणारा 2,000चा हप्ता होता याच्यामध्ये वाढ का होणार, कधी होणार, किती होणार आणि कशी होणार, या प्रत्येक प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांना आर्थिक मदत व्हावी म्हणून मोदी सरकारने भारतातील सामान्य कास्तकार बांधवांसाठी 2018 मध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणली. या अंतर्गत या ठिकाणी सामान्य कास्तकार बांधवाचा 2,000चा हप्ता हा मोदी सरकारने देऊ केला आणि असे 3 हप्ते वर्षात देऊ केले.
या अंतर्गत सामान्य कास्तकार बांधवाला वर्षाला आजही प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत या ठिकाणी 6,000 रुपये मिळत आहेत. आता जी त्या ठिकाणी सरकारची समिती आहे त्यांनी सांगितलं की 2018 पासून आता 2024 मध्ये आपण आलो आणि तेव्हापासून आज तागायत 6ला 6,000च मिळत आहेत, पण तेव्हापासून आतापर्यंत आपल्याला महागाई वाढताना दिसत आहे. म्हणजे आता वेळ आलेली आहे की मोदी सरकारच्या जे वर्षाला 6,000 रुपये मिळणारी योजना आहे याच्यामध्ये आता आर्थिक तरतूद वाढवण्याची आणि यामुळं येणाऱ्या बजेटमध्ये म्हणजे जुलैच्या अखेरीस किंवा ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला आता आपल्याला मोदी सरकारचा 2,000 रुपयाचा हप्ता या ठिकाणी वाढताना दिसणार आहे. आणि किती वाढ होऊ शकते तर 2,000 रुपयाचा हप्ता हा 3,000 रुपयाचा होऊ शकतो आणि वर्षाला मिळणारी जी 6,000 रुपयाची रक्कम आहे ती वाढून या ठिकाणी 9,000 झाली तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता मोदीचे 2,000 नाही तर मोदीचे 3,000चे 3 हप्ते वर्षाला मिळणार. याची सुरुवात दिवाळीपासून होण्याची शक्यता आहे. आणि दुसरीकडे लक्षात घ्या, यासाठी काही वेगळी कागदपत्रे जमा करायची गरज नाही, तुमचं जे जुनं अकाउंट आहे त्याच्यावरतीच ही रक्कम वर्ग केली जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती आनंदाची वार्ता आणि ही वार्ता माझ्या सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत जरूर पाठवा, कारण त्यांच्या जीवनामध्ये असे आनंदाचे क्षण फार कमी असतात. हा क्षण त्यांना उपभोगू द्या, म्हणून व्हिडिओला या ठिकाणी नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक राहिला असेल तर लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्या, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.